नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Rajesh Barhate, U P S C academy official YouTube channel असलेल्या स्टडी विथ अकॅडमी या चॅनलमध्ये, या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. तर विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडीचे सेशन आपण घेणार आहोत. येणाऱ्या काळामध्ये युपीएससी, एमपीएससी सर्व कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी अत्यंत महत्वाचा घटक असलेल्या चालू घडामोडी या सेशन सब्जेक्टचा या ठिकाणी आपण मंथ वाईज स्टडी किंवा मंथ वाईज लेक्चर्स या ठिकाणी आपल्या स्टडी विथ अकॅडमी या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेणार आहोत. तर येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक मंथ वाईज गेल्या मागील सहा महिन्याचे चालू घडामोडी तसेच प्रत्येक मंथ वाईज आपण जून पासून सिरीज या ठिकाणी सुरू करणार आहोत. यामध्ये पी वाय क्यूच्या स्वरूपामध्ये प्रश्न उत्तराच्या माध्यमातून या ठिकाणी हे सेशन असणार आहे. प्रश्न आणि उत्तर आणि त्या उत्तराचं विश्लेषण आपण या ठिकाणी सखोलरित्या चालू घडामोडीचे करणार आहोत. स्पर्धा परीक्षेमध्ये चालू घडामोडी हा अत्यंत महत्वाचा घटक आहे. त्यामध्ये प्रादेशिक, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय अशा विविध घटकांचा आपल्याला अभ्यास करावा लागतो. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय घटना घडामोडी, राष्ट्रीय घटना घडामोडी, पुरस्कार असतील, क्रीडा असतील, त्यानंतर लेटेस्ट नेमणुका असतील, आंतरराष्ट्रीय परिषद असे वेगवेगळे घटक चालू घडामोडीमध्ये चालू घडामोडीच्या सिलेबसमध्ये येतात. त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी चालू घडामोडीचे सेशन आजपासून या ठिकाणी स्टार्ट करत आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षेमध्ये गेल्या पंधरा वर्षापासून आपण या ठिकाणी लेखन आणि पुस्तक लेखनाचा आणि लेक्चरच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना या ठिकाणी मार्गदर्शनाचा मार्गदर्शनाचं या ठिकाणी काम करतोय आपण. तर येणाऱ्या काळामध्ये सुद्धा दर्जेदार या ठिकाणी मटेरियल आपल्याला देण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. प्रामाणिक हेतू या ठिकाणी युपीएससी अकॅडमीच्या माध्यमातून आपल्या या study with academy YouTube channel माध्यमातून तुम्हाला जास्तीत जास्त चालू घडामोडीचे मार्क कसे मिळतील, जास्तीत जास्त कसे या ठिकाणी या चालू घडामोडी तुमचा विषय परफेक्ट होईल याचा हाच या ठिकाणी माध्यमातून <clears throat> उद्देश आमचा या ठिकाणी असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तर चालू घडामोडीचं या ठिकाणी सेशन घेत असताना चालू घडामोडी म्हणजे काय आहे, त्याचा आवाका किती आहे, त्याची व्याप्ती किती आहे, ह्या सर्व आपण गोष्टी या ठिकाणी आज पाहणार आहोत. या सदरामध्ये चालू घडामोडीचा अभ्यास करत असताना चालू घडामोडी आणि सामान्य ज्ञान आणि सब्जेक्ट वाईज माहिती किंवा विषयानुसार माहिती अशा स्वरूपामध्ये एक आपण त्याच्यामध्ये सेपरेशन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर चालू घडामोडी म्हणजे काय, इंग्लिशमध्ये आपण त्याला करंट अफेअर्स म्हणतो. बऱ्याच मुलांना चालू घडामोडी आणि जीके मधला फरक किंवा त्याच्यामध्ये डिफरन्स काय आहे हा या ठिकाणी मायक्रो फरक आपल्या लक्षात येणं गरजेचं आहे. तर चालू घडामोडीला इंग्लिशमध्ये आपण करंट अफेअर्स म्हणतो आणि सामान्य ज्ञानाला आपण इंग्लिशमध्ये जनरल नॉलेज असं म्हणतो. जनरल नॉलेज आणि करंट अफेअर्स मध्ये फरक आहे. जनरल नॉलेज हा या ठिकाणी कशा स्वरूपात आहे, परीक्षेमध्ये जनरल नॉलेजचा खूप मोठा पार्ट आहे. आणि चालू घडामोडी, चालू घडामोडी म्हणजे काय की गेल्या एक्झाम पासून, म्हणजे कोणतेही एक्झाम असेल, एक्झाम पासून पंधरा दिवसापासून ते मागील सहा महिन्यापर्यंत हा या सदरामध्ये आपण चालू घडामोडी मोडतो. म्हणजे मागे एक महिना, एक महिना ते या ठिकाणी मागे सहा महिने अशा स्वरूपामध्ये ज्या काही गोष्टी घडामोडी असतात, ज्या काही गोष्टी चालू घडामोडी परीक्षा चालू घडामोडी असतात किंवा घटना घटना असतात त्याचा अभ्यास या ठिकाणी केला जातो. आता जी के म्हणजे काय, सामान्य ज्ञान, ज्याला आपण जनरल नॉलेज जनरल नॉलेज असं म्हणतो. सामान्य ज्ञान म्हणजे काय की परमनंट गोष्टी असतात की त्या तुम्हाला पाठच कराव्या लागतात. त्या सामान्य ज्ञानमध्ये कोणत्याही गोष्टी या ठिकाणी जनरली बदलत नाहीत. समजा सपोज एखादा प्रश्न आपण घेऊयात की भारतीय भारताचा पहिला अवकाशवीर कोणता आहे? ओके, तर राकेश शर्मा हे भारताचे पहिले अवकाशवीर आहेत. हा जो सामान्य ज्ञानचा प्रश्न आहे, जनरल नॉलेजचा प्रश्न, हा कधीही न बदलणारा असतो. परंतु जर तुम्ही बघितलं असेल संयुक्त राष्ट्र संघाची स्थापना किंवा भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रो असेल, इस्रोची स्थापना हा बदलणार नाहीये. इस्रोचे पहिले चेअरमन हा हा प्रश्न बदलणार नाही, परंतु संयुक्त इस्रोचे जे आता सध्याचे जे चेअरमन आहेत ते बदलत असतात. म्हणजे सहा महिन्यापासून म्हणजे सहा महिन्यापासून ते आता एक्झाम पर्यंत एक एक महिन्याचा कालखंड हा चालू घडामोडीमध्ये किंवा करंट अफेअर्स मध्ये येतो आणि सामान्य ज्ञानमध्ये हा परमनंट गोष्टी असतात. मग भारतातल्या पहिल्या, जगातल्या पहिल्या, त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या पहिल्या घटना घडामोडी ह्या सर्व गोष्टींचा आपल्याला पुढे अभ्यास करायचा आहे. त्यानंतर आहे सब्जेक्ट वाईज माहिती. आता सब्जेक्ट वाईज माहिती जर तुम्ही विचार केला तर तुम्ही म्हणाल सर जॉग्राफीमध्ये काय आहे करंट अफेअर्स किंवा हिस्ट्रीमध्ये काय आहे करंट अफेअर्स, याचा सुद्धा तुम्हाला या ठिकाणी अभ्यास तुम्हाला सांगणार आहे की बघा आता हिस्ट्रीमध्ये जर बघितलं तुम्ही की मे दो मे दोन हजार पंचवीस मध्ये म्हणजे एकतीस मे दोन हजार पंचवीस हा दिवस अत्यंत महत्वाचा आहे की त्या दिवशी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीला तीनशे वर्ष पूर्ण झालेले आहेत. म्हणजे हे ऐतिहासिक घटना आहे, परंतु दोन हजार पंचवीस मध्ये त्याचा रिलेव्हंट आहे. त्रिशताब्दी वर्ष या ठिकाणी साजरा झालेला आहे. त्यामुळे हा प्रश्न परीक्षेमध्ये इतिहासाचा जरी प्रश्न असला तरी तो करंट अफेअर्सचा प्रश्न किंवा सामान्य जनरल नॉलेजचा प्रश्न म्हणून या ठिकाणी आपण पाहू शकतो. तसेच विज्ञान तंत्रज्ञान, आता याच्यामध्ये जर बघितलं तुम्ही तर विज्ञान किंवा सायन्स म्हणतो आपण, ओके, पूर्वीच्या काळामध्ये म्हणजे मागच्या जर तुम्ही पाच दहा वर्षामध्ये जर शालेय पुस्तकं पाहिले, स्टेट बोर्डचे पुस्तकं पाहिले तर सामान्य जनरल सायन्स असे विषय होते. परंतु आता शालेय पुस्तकामध्ये सुद्धा विज्ञान व तंत्रज्ञान म्हणजे सायन्स आणि टेक्नॉलॉजी हा सब्जेक्ट ऍड झालेला आहे. म्हणजे आठवी नववी दहावीचे पुस्तकं तुम्हाला सायन्स आणि टेक्नॉलॉजी किंवा विज्ञान आणि तंत्रज्ञान अशा स्वरूपामध्ये देतात. आता विज्ञान हा जनरल सायन्स झाला हा, परंतु तंत्रज्ञान तंत्रज्ञान खूप हा जनरल नॉलेज आणि चालू घडामोडीचा विषय आहे. आणि मॅक्झिमम सर्वच एक्झाम मध्ये विज्ञानाचा जो तुमचा पार्ट असतो सब्जेक्टचा, विज्ञान सब्जेक्टचा जो पार्ट आहे त्याच्यामध्ये चालू घडामोडी रिलेटेड किंवा तंत्रज्ञान रिलेटेड प्रश्न अलीकडच्या काळामध्ये विचारू लागलेले आहेत. आता तंत्रज्ञान म्हणजे काय, तुम्ही जर बघितलं असेल तर अणुतंत्रज्ञान असेल तर आपण न्यूक्लिअर टेक्नॉलॉजी म्हणतो किंवा अवकाश तंत्रज्ञान स्पेस टेक्नॉलॉजी आहे, त्या त्याचबरोबर तुमचं क्षेपणास्त्र तंत्रज्ञान आहे, त्याचबरोबर आता अलीकडच्या काळामध्ये समजा I T information technology आहे, त्याचबरोबर बीट बायोटेक्नॉलॉजी असेल किंवा अलीकडच्या काळामध्ये ए I artificial intelligence असेल, इथपर्यंत आपल्याला या तंत्रज्ञानाचा अभ्यास करायचा आहे. आता मागच्या एक्झाम मागच्या वेळेस एक्झामला राजेश एमपीएससीचा एकदा प्रश्न पडला की चॅट जीपीटी हे काय आहे.
कृत्रिम बुद्धिमत्तेसंदर्भात चालणारे हे एक ऍप किंवा एक सर्व्हर आहे, म्हणजे चॅट जीपीटी संदर्भात प्रश्न विचारला आहे. म्हणजे अलीकडच्या काळामध्ये तुम्हाला तंत्रज्ञानावर खूप या ठिकाणी भर द्यावा लागणार आहे, जे तंत्रज्ञान हा चालू घडामोडी आणि जीकेचा पार्ट आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सब्जेक्ट वाईज माहितीनुसार विज्ञान तंत्रज्ञानाचा सुद्धा आपल्याला चालू घडामोडी रिलेटेड अभ्यास या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. एक थोडं ओरिएंटेशन देण्याचा प्रयत्न करत आहे की जेणे माध्यमातून तुम्हाला चालू घडामोडीचा एक थोडा बेस तयार होईल. हे लक्षात आलं. एक महिना ते सहा परीक्षेपासून साधारणतः पंधरा दिवस किंवा एक महिना ते सहा महिन्यापर्यंतच्या चालू घडामोडी, ज्याला आपण करंट अफेअर्स म्हणतो. त्याचबरोबर जनरल नॉलेज पण घेणार आहे तुम्हाला की जे परमनंट आहे. आता प्रश्नामध्ये समजा उपयोजनात्मक प्रश्न असतात, अ ब क ड असतं, त्याच्यामध्ये तुम्हाला काही भाग जीकेचा असतो आणि काही भाग भाग हा करंटचा असतो. ओके, अशा स्वरूपाचे प्रश्नाचे मांडणी आहे. त्याचबरोबर चालू घडामोडीचा अभ्यास करत असताना प्रत्येक घटक हा आपला ती तीन अँगलला पाहावा लागणार आहे. म्हणजे महाराष्ट्र लेवलचा रिलेव्हंट त्या त्यामध्ये भारतीय भारतासंदर्भातला आणि जागतिक संदर्भ. ओके, आता एखादी घटना समजा घडली, समजा भारताच्या संदर्भात आहे किंवा महाराष्ट्राच्या संदर्भात आहे, तो प्रश्न परीक्षेमध्ये या ठिकाणी विचारला जातो. ओके, तर अशा रीतीने हे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जातात. आता बघा, चालू घडामोडीची एक व्याप्ती तुम्हाला रँडमली दिलेली आहे. व्याप्ती कशा स्वरूपात आहे चालू घडामोडीची, तर यामध्ये आता पुरस्कार पुरस्कार जर म्हटलं तर या ठिकाणी प्रादेशिक आपल्या महाराष्ट्र लेवलचे पुरस्कार असतील, त्यामध्ये मग महाराष्ट्राचा सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणता आहे, महाराष्ट्र भूषण आहे, किंवा महाराष्ट्राला सर्वोच्च क्रीडा पुरस्कार कोणता आहे, शिवछत्रपती अवॉर्ड आहे. त्याचबरोबर इतर संस्थांचे पुरस्कार, मग महाराष्ट्र लेवलला जर पत्रकारिता पुरस्कार आहे, टिळक पुरस्कार आहे, बाळशास्त्री जांभेकर जांभेकर पुरस्कार आहे. ओके, हे पत्रकारिता क्षेत्रासंदर्भातले आहे. किंवा इतर समजा साहित्य क्षेत्रातले समजा गदिमा पुरस्कार असेल, लता मंगेशकर पुरस्कार असेल, व्ही शांताराम पुरस्कार असेल, असे वेगवेगळे पुरस्कार आपल्या महाराष्ट्र लेवलचे आपल्याला पाहिजे आहेत. ओके, जे परीक्षेमध्ये तुम्हाला विचारले जातात, किंवा राजर्षी शाहू पुरस्कार असेल, पुण्यभूषण पुरस्कार असेल, हे सर्व पुरस्कार तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलेले आहेत आणि विचारले जाणार आहेत. आणि त्याच अनुषंगाने आपल्याला त्याचे सेपरेशन आपण केलेलं आहे. त्याचबरोबर आपल्या राष्ट्रीय लेवलला, आपल्या भारत लेवलला कोणते कोणते महत्वाचे पुरस्कार आहेत. सर्वात महत्वाचा पुरस्कार आपल्याला माहिती की भारतरत्न पुरस्कार आहे. मग भारतरत्न पुरस्काराची सुरुवात कधी झाली होती, मग सध्या सध्या भारतरत्न विजेते पुरस्कार विजेते किती आहेत, दोन हजार पंचवीस मध्ये किती व्यक्तींना भारतरत्न प्राप्त झालेला आहे, बरोबर, त्यामध्ये कोणत्या कोणत्या क्षेत्रात ते संबंधित आहेत. आता समजा दोन हजार चोवीस मध्ये आपल्याला माहिती आहे की एम एस स्वामीनाथन यांना पुरस्कार भारतरत्न मिळालेला आहे. पण एम एस स्वामीनाथन हे कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत, मग त्यांनी कृषी क्षेत्रामध्ये कशा स्वरूपात क्रांती केलेली आहे, कोणत्या पिकासंदर्भात क्रांती झालेली आहे, मग ग्रीन रेव्होल्युशन म्हणजे काय आहे. ओके, अशा सर्व गोष्टींचा अँगल परीक्षेमध्ये तुम्हाला चालू घडामोडीच्या रिलेटेड किंवा त्या पुरस्काराच्या अनुषंगाने सुद्धा विचारला जातो. ओके, तर राष्ट्रीय पुरस्कारामध्ये सर्वोच्च भारतरत्न आहे. त्यानंतर मग त्याची हायरार्की पण विचारली जाते की मग भारतरत्न असेल, पद्मविभूषण असेल, पद्मभूषण असेल, पद्मश्री असेल. ओके, असे हे तीन चार जे पुरस्कार महत्वाचे आहेत त्या पुरस्कारासंदर्भात परीक्षेमध्ये प्रश्न विचारला. समजा आता सपोज पद्मश्री दोन हजार पंचवीस या ठिकाणी अशोक सराफ यांना देण्यात आलेला आहे. मग अशोक सराफ संदर्भात तुम्हाला विचारतील की मागच्या वर्षी दोन हजार तेवीस ला त्यांना महाराष्ट्र भूषण पण पुरस्कार मिळालेला अशोक सराफ यांना. ओके, मग त्यांचे चित्रपट देतील तुम्हाला, त्यांचे योगदान विचारतील काय आहे, कॉन्ट्रीब्युशन आहे. ओके, अशा स्वरूपाचे वेगवेगळे प्रश्न तुम्हाला राष्ट्रीय पुरस्कारामध्ये किंवा विचारले जाऊ शकतात. आता राष्ट्रीय पुरस्कारामध्ये आपण पुढे घेणार आहोत की त्यामध्ये मग साहित्य क्षेत्रातील वेगळे असतील. आता साहित्य क्षेत्रामध्ये जर तुम्ही बघितलं तर ज्ञानपीठ पुरस्कार आहे. ज्ञानपीठ पुरस्काराची स्थापना कधी झाली, ते पुरस्कार कोणती संस्था देते, मग ज्ञानपीठ पुरस्कार विजेते महाराष्ट्रीयन किती आहेत, असे वेगवेगळे अँगल पुरस्कारामध्ये असतात. त्यानंतर साहित्य अकादमी आहे, रेमन मॅगसेसे त्या ठिकाणी साहित्य क्षेत्राला, चित्रपट क्षेत्राला दादासाहेब फाळके पुरस्कार आहे. त्यानंतर मेजर ध्यानचंद ह्या खेलरत्न पुरस्कार आहे क्रीडा क्षेत्रातला. हे राष्ट्रीय पातळीवरचे जेवढे जेवढे काही पुरस्कार आहेत महत्वाचे I am P, okay, तेवढे पुरस्कार आपल्याला व्यवस्थितरित्या करायचे. आणि परीक्षेचा ट्रेंड असतो की बाबा पुरस्कार भारंभार पुरस्कार असतात, पण परीक्षेमध्ये पुरस्कार कोणते विचारतात, जे ज्या संस्थे ज्या संस्था ऑथेंटिक आहे किंवा जी ज्या संस्थेला समाज मान्यता आहे, राजमान्यता आहे, त्याचबरोबर जे जे पुरस्कार राष्ट्रीय शासन देतं म्हणजे भारत सरकार असेल किंवा महाराष्ट्र शासन असेल, जे त्या पुरस्काराचं वाटप करतं, असेच पुरस्कार परीक्षेमध्ये विचारले जातात. ओके, त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय पुरस्कार. आता आंतरराष्ट्रीय मध्ये बघितलं तुम्ही नोबेल पुरस्कार पासून पासून सर्वच पुरस्कार, मग नोबेल असेल, रेमन मॅगसेसे पुरस्कार असतील, त्यानंतर क्रीडा क्षेत्रामधले समजा आता हॉल ऑफ फेम असेल, फिफा वर्ल्ड कप फिफा असेल किंवा ग्रँड स्लॅम असेल, ग्रँड मास्टर असेल. आता नुकतीच आपल्याला माहिती आहे बुद्धिबळमध्ये जगातलं जागतिक विजेतेपद आपल्या भारतीयांनी पटकावलेलं आहे. ओके, हे सर्व पुरस्कार तुम्हाला आंतरराष्ट्रीय पातळीवरचे वेगवेगळ्या, मग क्रीडा असतील, सांस्कृतिक असेल, चित्रपट असतील, त्यानंतर ऑस्कर ऑस्कर संदर्भातले पण प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये असतात. असे वेगवेगळे अँगल आपण या ठिकाणी चालू घडामोडीच्या व्याप्तीमध्ये तुम्हाला प्रश्न उत्तराच्या स्वरूपामध्ये या ठिकाणी घेणार आहोत. त्याचबरोबर आता भरपूर गोष्टी आहेत, मग चर्चित बाबी बाबी चर्चित व्यक्ती, निधन असेल, ठिकाण असेल. ओके, आता तुम्हाला जर बघितलं तर चर्चित व्यक्ती, मग महाराष्ट्राच्या संदर्भातली चर्चित व्यक्ती, मग भारता संदर्भातली चर्चित व्यक्ती असेल. ओके, आता नुकतेच तुम्ही जर बघितलं असेल की निधन महत्वाचं झालेल्या कोणत्या कोणत्या व्यक्ती आहेत. ओके, ज्यांची ज्यांचं सामाजिक सामाजिक राजे राजकीय किंवा एक कॉन्ट्रीब्युशन आपल्या देशासाठी राज्यासाठी ज्यांचं आहे, त्या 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 संदर्भातल्या व्यक्तीचे प्रश्न सुद्धा आता सांगितलं की तुम्हाला एम एस स्वामीनाथन यांचं सुद्धा निधन झालेलं आहे. ओके, त्यांच्या संदर्भातला सुद्धा तुम्हाला प्रश्न असू शकतो. ओके, असे भरपूर गोष्टी निधन संदर्भातल्या व्यक्ती पण तुम्हाला पाहणार. चर्चित ठिकाणी वेगवेगळे चर्चित ठिकाणी असतील. ओके, त्या संदर्भात सुद्धा तुम्हाला या ठिकाणी आता समजा पहलगाम असेल, चर्चित ठिकाण कोणतं आहे, पहलगाम. आता पहलगाम कशा संदर्भातला आहे, ओके, चर्चेमध्ये आलो, मग हल्ला कधी झाला त्या ठिकाणी, मग त्या हल्ल्या संदर्भातली समिती कोणती नेमलेली आहे, दहशतवादी पकडले का, मग आतापर्यंत भारताला भारतामध्ये कोणते कोणते दहशतवादी हल्ले झालेले आहेत. ओके, मग ऑपरेशन पहलगाम संदर्भात पाकिस्तानला प्रत्युत्तर देण्यासाठी आपण कोणतं ऑपरेशन राबवलेलं होतं, ह्या सर्व गोष्टी आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय परिषदा, आंतरराष्ट्रीय त्या संम्मेलने. आता परिषदे जर मध्ये विचार केला तुम्ही तर जी ट्वेंटी असेल, जी सेवन असेल. ओके, मागच्या तर पंधरा दिवसामध्ये मोदी, पंतप्रधान मोदी जी सेवनच्या परिषदेला गेले होते, जी ट्वेंटी परिषद असेल, सार्क त्या सार्क असेल, ब्रिक्स परिषद असतील. ओके, अशा वेगवेगळ्या परिषदा या ठिकाणी एक्झाम मध्ये परीक्षा तुम्हाला विचारल्या जातात. त्यानंतर संमेलने. आता संमेलनावर सुद्धा खूप महत्वाचे प्रश्न परीक्षेमध्ये शंभर टक्के राहतात. आता संमेलन जर बघितलं तुम्ही तर अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आपल्याला माहिती आहे, नवी दिल्ली या ठिकाणी पाठ पार पडलेलं अठ्ठ्याण्णव ते होतं. तर त्या संमेलनाचे वैशिष्ट्य सुद्धा आपल्याला परीक्षेमध्ये विचारतात. आता संमेलनाचं सर्वात महत्वाचं वैशिष्ट्य म्हणजे की अठ्ठ्याण्णव अखिल भारतीय जे साहित्य संमेलन नवी दिल्ली या ठिकाणी पार पडलं, त्याचे अध्यक्ष कोण होते? ओके, तारा बावळकर असतील किंवा जे उद्घाटक होते. ओके, प्रश्न विचारला जाऊ शकतो की अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन नवी दिल्ली या ठिकाणी दुसऱ्यांदा पार पडलं. ओके, तर जे उद्घाटक जे आहेत पंतप्रधान नरेंद्र मोदी हे भारताचे उद्घाटन करणारे कितवे पंतप्रधान आहेत? ओके, अशा स्वरूपाचे खोचक प्रश्न सुद्धा परीक्षेमध्ये तुम्हाला असतात. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे उद्घाटन करणारे दुसरे पंतप्रधान होते. यापूर्वी पंडित जवाहरलाल नेहरूंनी सुद्धा मराठी साहित्य संमेलनाचे या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य काय तुम्हाला की संमेलन आणि परिषदा ज्या ज्या महत्वाच्या गोष्टी आहेत तुम्हाला प्रश्न उत्तराच्या स्वरूपामध्ये विश्लेषणामध्ये मंथवाईज या ठिकाणी मी घेणार आहे. त्यानंतर आंतरराष्ट्रीय संघ संघटना, मग संघ ऑल संघटना, मग त्यामुळे त्यामध्ये तुम्हाला संयुक्त राष्ट्र संघ असेल, युनो युनो पासून ते पार सार्क ब्रिक्स पर्यंत. ओके, ह्या सर्व संघटना, एसएन असेल, ओपेक असेल संघटना, ओके, बिमस्टेक असेल, या सर्व संघटना आपल्याला पाहायच्या आहेत व्यवस्थित. मग संघटनेमध्ये काय की संघटनेची स्थापना कधी झाली, त्यानंतर संघटनेचे प्रमुख कोण आहे, संघटनेमध्ये सदस्य राष्ट्र किती आहेत, ओके, त्यानंतर भारत तो संघटनेचा सदस्य किती केव्हा झालेला आहे. समजा आयएलओ आहे, इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन, मग या संघटनेला नोबेल पुरस्कार प्राप्त झालेला आहे, तो केव्हा केव्हा प्राप्त झालेला आहे. ओके, त्याचबरोबर आपल्याला माहिती आहे की या ठिकाणी वर्ल्ड बँक, वर्ल्ड बँकेचे अध्यक्ष सध्या भारतीय झालेले आहेत. ओके, मग ते भारतीय अध्यक्ष कोण आहेत, हे सर्व प्रश्न परीक्षेमध्ये तुम्हाला विचारतात. त्यानंतर दिन विशेष, महोत्सव, शतके आणि वर्ष. आता बघा तुम्हाला महोत्सव मी सांगितलं, शतक सांगितलं की तीनशे वर्षे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीला तीनशे वर्षे पूर्ण झालेत. अशा बऱ्याच असतात की समजा आता आणीबाणी असेल, आपल्याला माहिती आहे राष्ट्रीय आणीबाणी जी आपल्या एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये लागू गेली त्याला नुकतेच किती वर्ष पूर्ण झाले तर पन्नास वर्ष पूर्ण झालेले आहेत. तर राष्ट्रीय आणीबाणी संदर्भात जेवढ्या काही गोष्टी आहेत एक्झाम ओरिएंटेड त्या प्रश्न परीक्षेमध्ये तुम्हाला वर्ष दशकामध्ये यामध्ये विचारतात. पुस्तके पुस्तके ब्रँड अँबॅसेडर हे सुद्धा परीक्षेमध्ये महत्वाचं असतं. आता आपल्याला माहिती आहे की नुकतंच चर्चेत असलेलं पुस्तक आपल्याला संजय राऊत यांचं पुस्तक चर्चेमध्ये आहे नुसतं, नुकतंच मागच्या महिनाभरामध्ये चर्चेमध्ये होत होतं, तर त्या पुस्तकाचं नाव तुम्हाला विचारतील. आता मागच्या वेळेस एमपीएससी ला प्रश्न पडला होता की मॅडम कमिशनर हा हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे. ओके, मॅडम कमिशनर हे मीरा बोरवणकर यांनी लिहिलं, महाराष्ट्राच्या निवृत्त पोलीस अधिकारी मीरा बोरवणकर यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य काय, जे काय लेटेस्ट पुस्तकं असतात ते पुस्तकं तुम्हाला विचारले जातात. आता तुम्हाला विचारलं जाणार नाही की बाबा बनगरवाडी हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे. ओके, तर जर त्या बनगरवाडी पुस्तकातला जर समजा शंभर वर्ष, दीडशे वर्ष किंवा त्याला नुकताच पुरस्कार झाला किंवा त्याच्यावर एखादा चित्रपट निघाला, ओके, तर अशा वेळी चर्चेत असेल तरच आणि तरच प्रश्न त्यावर विचारला जातो. ओके, संजय राऊतचं पुस्तक तुम्हाला माहिती आहे की बाबा ते या ठिकाणी स्वर्गातील नरक अशा स्वरूपाचे हे पुस्तक आहे. ओके, त्यानंतर क्रीडा क्षेत्र, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय क्रीडा क्षेत्र. ओके, तर क्रीडा क्षेत्रामध्ये तुम्ही जर विचार केला तर आता आपल्याला माहिती आहे I P L पासून क्रीडा क्रिकेट, आता सध्या टेनिस स्पर्धा सुरू आहे. क्रीडा क्षेत्रामध्ये सुद्धा क्रीडा घटक हा चालू घडामोडीसाठी अत्यंत महत्वाचा आहे. यामध्ये आपल्याला माहिती आहे क्रिकेट असेल, फुटबॉल असेल, ऑलिम्पिक असेल, पॅराऑलिम्पिक आहे. त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये समजा कोणत्या कोणत्या स्पर्धा भारतामध्ये होणार आहेत, त्याचबरोबर I P L विजेता कोणता आहे, टी ट्वेंटी वर्ल्ड कप विजेता कोण आहे, कर्णधार त्याचे कोण, म्हणजे क्रीडा संदर्भातले सर्वच गोष्टी, मग बुद्धिबळ असेल, त्याचबरोबर टेबल टेबल टेनिस आहे, बॅडमिंटन असेल, त्यानंतर टेनिस असेल, या सर्व सर्वांच्या गोष्टी आपण या ठिकाणी सर्व स्पर्धा आपण व्यवस्थित प्रश्न उत्तराच्या स्वरूपामध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर शासकीय योजना हा सुद्धा एक चालू घडामोडीचा भाग आहे. शासकीय योजनामध्ये मग महाराष्ट्र लेवलच्या योजना काय असतील आणि भारत भारताच्या गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या काय योजना असतील. आता भारत सरकारच्या योजना म्हणलं तर तुम्हाला बेटी बटे बेटी बचाव पासून ते जनधन योजना असेल, या सर्व गोष्टी तुम्हाला या ठिकाणी योजनामध्ये पाहायच्या आहेत. मग शेतकऱ्यांसाठी योजना असेल, महिला बाल कल्याणसाठी योजना असेल, त्याचबरोबर अल्पसंख्याकांसाठी कोणती योजना सुरू केलेली आहे, त्याचबरोबर तुम्ही परदेशी शिक्षणासाठी संदर्भातल्या काही योजना असतील, या सर्व योजना आपल्याला पाहायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्या अलीकडच्या काळामध्ये तुम्ही महाराष्ट्र लेवलचे तुम्हाला माहिती आहे सर्वात महत्वाची योजना की ला, लाडकी बहीण योजना. मग लाडकी बहीण योजना कधी सुरू झालेली आहे, त्याचा हप्ता किती आहे, ओके, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला विचार परीक्षेमध्ये विचारल्या जातात. लेटेस्ट नेमणुका, मग नेमणुका मग प्रादेशिक, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्वरूपाच्या नेमणुका. ओके, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला प्रादेशिक नेमणुका, मग भारत आपल्या लोकसभेचे विधानसभेचे सभापती कोण आहेत, विधान परिषदेचे सभापती कोण आहेत, मुख्यमंत्री महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सध्या देवेंद्र फडणवीस कितवे आहेत, महाराष्ट्राचे राज्यपाल कितवे आहेत, ओके, तसंच आपल्या भारताचे पण मग भारताचे राष्ट्रपती कितवे आहेत, ओके, उपराष्ट्रपती कोण, मग महिला पहिल्या महिला राष्ट्रपती कोण, दुसऱ्या महिला राष्ट्रपती कोण, किंवा भारताचे लष्कर प्रमुख, मग भूदल प्रमुख आहे, वायुदल प्रमुख आहे, त्याचबरोबर तुमचं नौदल प्रमुख आहे, या सर्व गोष्टी तुम्हाला परीक्षेमध्ये विचारतात. आंतरराष्ट्रीय संघटनांचे प्रमुख वेगवेगळ्या, किंवा आता तुम्हाला विचारलं जाऊ शकतो की बाबा इस्रायलचे पंतप्रधान कोण आहेत, ओके, किंवा इराणचे इराणचे प्रमुख कोण आहेत, आता सध्या इस्रायल इराण युद्ध सुरू आहे, किंवा रशिया आणि युक्रेन, युक्रेनचे युक्रेन संदर्भ युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष कोण आहेत, ओके, असे प्रश्न तुम्हाला आंतरराष्ट्रीय जे चर्चेत गोष्टी आहेत, ओके, त्या त्या गोष्टी तुम्हाला परीक्षेमध्ये विचारल्या जातात.